yatra म्हणल्यावर खरंच किती मजा असते ना. जसं घरातलं लग्न असतं तेव्हा आठ दहा दिवस महिनाभर जशी लगबग असते तशी अख्ख्या गावात असते. देवांची लग्न, त्यानंतर त्यांचे पालखी प्रस्थान, त्यांच्या काठ्या, मिरवणूक, इतकं इतकं छान वाटत असतं सगळं. अख्ख्या गावात एकदम पॉझिटिव्ह वाईब्स. आणि पाहुणे म्हणाल तर गावातल्या लेकी, जावई, सुना सगळे एकत्र गोळा होतात आणि भरपूर गप्पा, एकमेकांच्या आठवणी, एकमेकांचा अनुभव सगळं एकमेकांशी शेअर होतं. यांच्या त्यांच्या घरी जायचं, सरबतं, जेवणं, अख्ख्या गावात नुसती लगबग लगबग, खूपच मजा येते. आम्ही पण सगळे एकत्र, म्हणजे आम्ही सगळ्या जावा, नंदा सगळेजण एकत्र निघालो होतो सासूबाईंबरोबर. मंदिराच्या बाहेरच्या स्टॉलवरून gulal दवना घेतला, pedhe घेतले, बाप्पाच्या पालखीला बांधायला गोंडे पण घेतले. आणि त्या गोंडे घेतल्यावर आम्ही आम्ही म्हणजे काव्यानं हे काय आहे, हे काय आहे असं विचारत चेअर गर्लसारखा डान्स पण केला. डान्स पण दाखवते तुम्हाला, हे बघा. काय बोलणार आता, करतायत मजा, करू दे. चला, हे सगळं घेऊन निघालो आम्ही मंदिराच्या आत. भरपूर गर्दी, खचाखच भरलं होतं मंदिराचं सगळं आवार. गाभाऱ्यातून आत जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं, पालखीला गोंडे बांधले, gulal दवना उधळला. हे सगळं मस्त ढोल ताशा लेझिमच्या आवाजात. तुम्ही पण एन्जॉय करा.